नागरिकांनी कायदा हातात घेऊ नये, ठाणेदार अजित जाधव. चोर असल्याच्या संशयावरून चार युवकांना मारहाण. मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनला चौघाविरुद्ध गुन्हे दाखल. चोर आला रे आला, चोर आला, सामान्यांनाच मिळतोय चोप. मूर्तिजापूर शहरासह तालुक्यात गेल्या कित्येक दिवसापासून दररोज चोरीच्या घटना घडत आहेत. याबाबत नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र अफवावर विश्वास न ठेवता नागरिकांनी कायदा हातात घेऊ नये, असे आवाहन मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजित जाधव यांनी केले आहे. शहरासह तालुक्यात घडत असलेल्या चोरीच्या घटना, त्यात काही नागरिक आपल्या स्वार्थापोटी वैयक्तिक बदला घेण्यासाठी वाटसरू किंवा मोकळ्या जागेत रात्रीच्या वेळी जमाव असलेल्या ठिकाणी रात्री फिरणारे लोकांवर संशय घेऊन त्यांना चोर असल्याचा आरोप करत अमानुष मारहाण करण्यात येत आहे. अशा अफवावर नागरिकांनी विश्वास न ठेवता कायदा हातात घेऊ नये, असे आवाहन त्यांनी 17 एप्रिल रोजी मूर्तिजापूर शहर पोलीस ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत केले. चोर समजून सामान्य नागरिकांना होणारी मारहाण एखाद्याच्या जीवावर बेतू शकते. अशा घटनांना आळा बसेल या उद्देशाने मूर्तिजापूर शहरातील वडदपुरा स्टेशन विभाग परिसरात 16 एप्रिल 2024 रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास चोर असल्याच्या संशयावरून संजय श्याम पवार, वय वर्षे 24, हा मित्रासोबत महाजन वाईन शॉपलगत मोकळ्या जागेत मित्र निखिल रविदास पवार, मनीष भोसले, आझाद माही चव्हाण, दीपक भोसले यांच्यासोबत बसला असताना चार आरोपींनी मारहाण केली. या प्रकरणी पवन गुंजाळ, श्रेयस चव्हाण, बादल बिरुले, तनय शितोळे, राहणार सर्व मूर्तिजापूर, यांच्याविरुद्ध कलम 118(2), 115(2), 3(5) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजित जाधव यांनी केली. पुढील तपास ठाणेदार यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल पवार आणि पोलीस अंमलदार अनिल राठोड, पोलीस कॉन्स्टेबल पवन बोडके हे करत आहेत. अजित जाधव, ठाणेदार, मूर्तिजापूर शहर. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे 24 तास न्यूज, मूर्तिजापूर.
शहरामध्ये तालुक्यात चोरीच्या घटना घडतात, त्यासाठी शहरातील नागरिक गस्त देतात. काय आवाहन करणार नागरिकांना?
आपल्यामार्फत मी आपल्या शहरातील नागरिकांना आवाहन करू इच्छितो की मागच्या काही दिवसापासून शहरामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक एरियामध्ये लोक गस्त घालत आहेत. परंतु याबाबत दुसऱ्याही अशा काही घटना घडत आहेत की त्या एरियातून रात्री बेरात्री जर एखादा अनोळखी व्यक्ती एखादा वाटसरू जात असेल तर त्याला चोर समजून त्या संशयापोटी त्याला पकडलं जात आहे, विनाकारण मारहाण केली जात आहे. तर हा प्रकार चुकीचा आहे, अनुचित आहे. जर आपणास असा एखादा कोणी व्यक्ती संशयित दिसला, आढळून आला, तुम्ही तात्काळ पोलिसांना फोन करा. डायल 112 तुम्ही आमच्याशी संपर्क करा. आम्ही 6 मिनिटामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचू, संबंधित संशयित इसमास ताब्यात घेऊ, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू. मात्र कोणीही अशा व्यक्तींना मारहाण करणे, कायदा हातात घेणे हे अनुचित आहे. जर असं जर घडलं तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू.
परवा एक अशीच घटना झाली, चोर समजून काही नागरिकांना मारण्यात आलं, लाठीकाठीने दगडफेकाने मारलं. त्या संदर्भात त्या ज्यांनी मारलं त्यांच्यावर काय कारवाई?
अशी एक घटना आमच्या निदर्शनास आली की 4 लोकांना चोर समजून काही लोकांनी मारहाण केली. आम्ही त्यांची वैद्यकीय तपासणी करून त्यांच्या फिर्यादीवरून 4 लोकांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. यामार्फत मी अजून पुन्हा एकदा सांगत आहे की विनाकारण एखाद्याला संशयावरून मारहाण करू नका. तुम्हाला कुठल्याही गोष्टीबद्दल संशय आला त्या व्यक्तीबद्दल पोलिसांना कळवा, पोलीस तात्काळ त्या ठिकाणी पोहोचतील, पोलीस मदत तुम्हाला मिळेल, संबंधितावर कायदेशीर कारवाई केली जाईल. मात्र कोणी देखील कायदा हातात घेऊ नका.